नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी मी काही प्रीमियम कथा सादर करायचं ठरवलं आहे. त्यापैकीच मी ही कथा म्हणजे ह्या कथेचा एक डेमो भाग आपल्यासमोर सादर करत आहे. कथेचं नाव आहे ताईची केसाळ योनी. ताईची योनी. तर मित्रांनो, ही कथा तेव्हाची आहे ज्यावेळेला मी पाचवी सहावीच्या वर्गात शिकत होतो. त्यावेळेला माझ्या आयुष्यात घडलेली ही खरीखुरी घटना. माझ्या घराच्या शेजारी राहणारा अर्जुन नावाचा एक मुलगा होता. तो माझ्या ताईकडे नेहमी अधूनमधून यायचा. तो तिच्याकडे एकदम हापापलेल्या नजरेनं बघायचा. घरात कोणी नसलं की तिच्या अंगचटीला यायचा. असं मी बऱ्याच वेळा बघितलं की घरात कोणी नसलं की तो हमखास घरात यायचा आणि तिच्यासोबत लगट करायचा प्रयत्न करायचा. मित्रांनो, आता आज पण अशीच एक संधी होती. माझ्या घरातले सर्व लोक बाहेरगावी गेले होते. घरामध्ये मी आणि ताई दोघेच होतो. नेहमीप्रमाणे अर्जुन आला. साधारणपणे दुपारची वेळ होती. सर्वत्र वातावरण सामसूम झालं होतं. मग दुपारच्या वेळेला ताई बाथरूममध्ये गेली. बाथरूममध्ये जात असताना तिने सोबत शेविंग करण्यासाठी एक रेझर, ब्लेड आणि साबण आत घेऊन गेली आणि मला दरवाजातच बस, घरामध्ये कोणाला येऊ देऊ नकोस. कारण आमच्या बाथरूमला जो दरवाजा होता तो थोडासा तुटलेला होता. त्याच्यातून बाथरूममधली लाईट चालू केलं की आतलं दृश्य बाहेरून दिसत असे. ताईनं जसा मला आदेश दिला, तू बाहेर जाऊन दरवाजामध्ये बस आणि आत कोणाला येऊ देऊ नकोस, तसं मी म्हणालो ठीक आहे, तू काय करत आहेस? तसं ती मला म्हणाली, मी आता आंघोळ करायला जात आहे. मग मी तिला म्हणालो, पण तू रेझर घेऊन का जात आहेस आत? ती म्हणाली, तुला चोंबडेपणा करायला कोण सांगितले रे, तू गप बस ना, तुला काय करायचे? मी रेझर घेऊन गेले काय आणि ब्लेड घेऊन गेले काय, तुला काय करायचे? तू शांत बस उगं आणि कडमड नको करू, जेवढं सांगितले ना तेवढं ऐकत जा. आता ठीक आहे असं म्हणण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नव्हता. मग मी एकदम शांत बसलो. ती बाथरूममध्ये गेल्यानंतर अगदी 2 मिनटं किंवा 3 मिनटं झाले असतील, पण मला राहवलं नाही. मी हळूवारपणे ती आता ब्लेड घेऊन जाऊन किंवा रेझर घेऊन जाऊन काय करणार असेल असं माझ्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं होतं. आता नेमकं ती काय करत असेल ब्लेडनं, कारण हिला तर काही दाढी वगैरे येत नाही. माझा मोठा भाऊ, माझे वडील दाढी करायचे घरामध्ये ब्लेडनं, रेझर वापरायचे, परंतु आता ताई रेझर घेऊन काय करणार? मला खूप आश्चर्य वाटत होतं. आता रेझर ब्लेड घेऊन जाण्यामागचा काय उद्देश असेल बाबा? माझ्या भोळ्या भाबड्या मनामध्ये अनेक प्रश्न येत होते आणि माझ्या मनामध्ये पडलेल्या प्रश्नाची उकल करण्याकरिता मी हळुवारपणे बाथरूमच्या दरवाजाजवळ गेलो. बाथरूमच्या दरवाजाच्या जवळ जाऊन मी अगदी तिथे गुपचूप उभा राहिलो. माझं अंग आता थोडं थरथर कापू लागलं होतं.
मला थोडी भीती वाटू लागली होती. काय होईल, तिनं अचानक जर दरवाजा उघडला तर माझी काही खैर नाही असं पण मला वाटलं. परंतु आता काय आहे नेमकं बघायचंच असं एकदा मी मनाशी ठरवलं की ठरवलंच मग. म्हणून मी मुद्दामच तिथं गेलो आणि अगदी हळू थोडासा वाकलो आणि वाकून मी माझे डोळे त्या दरवाजाच्या फटीजवळ घेऊन गेलो आणि त्या दरवाजाच्या फटीतून आतलं दृश्य दिसतं का बघू लागलो. आतमध्ये मस्त 40 वॅटची एकदम लख्ख दुधाळ ट्यूब लावलेली होती. त्या ट्यूबच्या एकदम दुधाळ लख्ख प्रकाशामध्ये ताईचं शरीर एकदम चमकू लागलं होतं. अगोदरच ती रंगाने एकदम मस्त देखणी होती. तिचं ते भरलेलं शरीर एक तेल लावल्यासारखं चपचप चमकत होतं. ते चमकतं शरीर बघून माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं, कारण मला तर त्यावेळा तेवढं काही नॉलेज नव्हतं, तेवढं काही माहिती नव्हती. परंतु का माझ्या मनामध्ये काहीतरी वेगळ्याच भावना येऊ लागल्या होत्या. मला निश्चितपणे सांगता येत नाही की त्यावेळेला मला काय वाटत होतं, परंतु निश्चितच हे काहीतरी वेगळं आहे हे मात्र मला समजलं होतं. मी त्या होलातून जे आतलं दृश्य पाहत होतो त्याच्यामध्ये मला ताईचा गळा दिसत होता. ती खाली थोडीशी अशी वाकडी बसल्यासारखी मला वाटली. मग मी हळूहळू माझी नजर फिरवू लागलो. मी थोडासा वर झालो म्हणजे खालचं दृश्य मला बघायचं होतं. मग मी हळूहळू तिच्या त्या गोळ्यांपर्यंत माझी नजर आली. तिचे ते मस्त मम्मे मला आता दिसू लागले होते. तिच्या मस्त मम्म्याचं, तिच्या आम्याचं दर्शन मला होऊ लागलं. तिचे आम्मे एकदम मस्त फुगते, एकदम टरारून भरलेले होते. त्याची ती काळी काळी बोंडसं मला तरी वेगळंच खुणावत होते. कसा आकार होता त्यांचा. याच्या अगोदर मी एवढं काही तिला खुलेपणानं बघितलं नव्हतं आणि जरी कधी कपडे बदलताना बघितलं असलं तरी पण एवढं काही स्पष्ट दिसायचं नाही. आज मात्र मला एकदम मनसोक्त बघायला मिळत होतं. मी माझ्या तोंडातून जिभल्या चाटू चाटू त्याच्याकडे बघू लागलो. मला माझ्या एका मित्रानं सर्व काही शिकवलं होतं, म्हणजे हलवायचं कसं, स्त्रीचं शरीर काय असतं, त्याच्यामध्ये कोणता भाग बघायचा असतो, त्या झाकून का ठेवतात, असं थोडक्यात काही नॉलेज त्यानं मला सांगितलं होतं. आणि मी थोडा चावट होऊ लागलो होतो. त्यानं मला जे काही शिकवलं, जे काही सांगितलं त्यातून मी थोडासा वेगळ्या मार्गाला जाऊ लागलो होतो. आणि आज मात्र मला सर्व काही प्रत्यक्ष बघायला मिळत होतं. आता माझा जो मित्र होता तो सतीश नावाचा, तो सुद्धा माझ्या ताईवर एकदम खुश होता, एकदम फिदा होता. त्यालासुद्धा तिला भोगायचं होतं. तो माझ्या घरी माझ्या निमित्ताने यायचा. माझ्या हे सुद्धा लक्षात आलं होतं की तो आमच्या घराकडे नेहमी नेहमी का येतो. माझं निमित्त करून तो तिच्याकडे येत असतो. घरामध्ये माझे आईवडील नसले की तो यायचा आणि तो माझ्या ताईसोबत गप्पा मारायचा. मग हे दोघेजण मला बाहेर काढायचे आणि त्यांचं काहीतरी घरामध्ये चालायचं. परंतु हे काय चालायचं काय नाही मला एवढं काही जास्त माहीतच नव्हतं, कारण कधी बघायला मिळालंच नाही. आज ह्या सत्यामुळं मला हे बघण्याचं जास्त आकर्षण वाटू लागलं होतं. मग मी हळूहळू तिचं खालचं शरीर दिसतं का बघू लागलो आणि काय आश्चर्य, मी थोडासा डोळे वाकडे केले, थोडंसं माझं शरीर ॲडजस्ट केलं, डोळा ॲडजस्ट केला त्या होलावर आणि बघितलं तर तिचं खालचं शरीर पण मला दिसलं. आणि जसं बघितलं तसं मला तिची योनी दिसली. तिच्या त्या योनीवर भरपूर केस होते, एकदम काळेभोर. मग ती हळूहळू त्या रेझरच्या साह्यानं तिच्या योनीवरचे केस काढत होती. ती हळूहळू केस काढत होती आणि बारीक टर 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 असा आवाज येत होता. मी हळूवारपणे अगदी मन तन धन सर्व काही एकवटून त्या होलातून बघू लागलो. माझं काळीज म्हणजे माझी छाती आता धडधड करू लागली. मला अनामिक भीती वाटू लागली. काहीतरी अवचित घडायचं असं मला वाटू लागलं. कोणीतरी जर आलं आणि मला पाठीमागून बघितलं तर माझी काही खैरच नाही. आणि हो, पाठीमागून यायचं तर सोडाच, ताईनं जर आतून अचानक दरवाजा उघडला तर माझं काय होईल? माझं तोंड फोडल ती, मला खूप मारून काढील असं पण मला वाटू लागलं. तसं तर मी तिला खूप घाबरायचो. तिचा राग खूप बेकार, लई बेकार. मग मी हळूहळू तसंच तिथं थांबून बघू लागलो. तिने तिची योनी अर्ध्यापेक्षा जास्त साफ केली होती. ती खालची घळ मला दिसू लागली. मला एकदम मस्त वाटू लागलं. आईला काय सुंदर आहे राव, काय देखणं दिसतंय, काय भारी दिसतंय असं मी माझ्या मनाशी म्हणू लागलो. आणि काय आश्चर्य, अगदी आता माझा जीवच जायचं राहिलं. पुढच्या काही क्षणामध्ये मला अटॅकच येतो की काय असं मला वाटलं, कारण त्याचं कारणसुद्धा तसंच होतं. मित्रांनो, माझ्या घराच्या शेजारी राहणारा जो अर्जुन नावाचा मुलगा होता तो हळुवारपणे घरामध्ये आला होता. त्यानं हळूच माझ्या खांद्यावर हात टेकवले. त्याचा हात जसा माझ्या खांद्याला लागला, त्याच्या हाताचा स्पर्श मला जवळजवळ 440 व्होल्टचा झटका बसल्यासारखं झालं. त्याच्या स्पर्शानं मी एकदम घाबरलो. एका क्षणामध्ये काय घडलं मला काही समजलंच नाही. मी ताडकन उडालो. मला माझी बोबडीच वळली. मला काय करावं आणि काय नाही मला काही सुचतच नव्हतं. मी इतका जाम घाबरलो की माझ्या तोंडातून आता शब्दच फुटत नव्हते. माझी छाती आता जास्तच धडधड करू लागली. मी खूप घाबरलो. काय करावं काय नाही आता सुचेनाच झालं. माझं सगळं अंग एकदम घामानं ओलं झालं. मी इतका घाबरलो, माझ्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. माझ्या डोक्यावर म्हणजे माझ्या कपाळावर घामाचे ठिपके तयार झाले होते. माझ्या डोक्यातून आणि अंगातून घाम बाहेर येऊ लागला. इतका मी जाम घाबरलो होतो. मी अर्जुनकडं बघितलं, परंतु त्याला काय उत्तर द्यावं किंवा काय बोलावं मला काही समजलंच नाही, काही सुचलंच नाही. आता पुढं काय घडणार? आता अर्जुननं जर ताईला सांगितलं किंवा माझ्या घरी त्यानं कोणाला सांगितलं मी काय करत होतो, माझे डोळे कुठे होते, मी काय बघत होतो, हे जर त्यानं सांगितलं ना, माझा मुडदा निश्चितच होता. आता मात्र माझी काही खैर नाही असं माझ्या मनामध्ये आलं. मी त्याच्या हातापाया पडून विनवणी करावं, त्याला कुणाला काही सांगू नकोस असं म्हणावं असं मला खूप वाटू लागलं. अर्जुन मात्र अगदी शांत होता. त्याच्या लक्षात आलं होतं मी काय बघत आहे. मग तो हळूवारपणे मला म्हणाला, राजेश काय बघतोयस?
मी त्याला तिथून बाहेर बोलवलं. अगदी हातापाया पडून गयावया करू लागलो. त्याला मी हळूच बाहेर यायचा इशारा केला. मी तिथं थांबून काहीच बोललो नाही, जेणेकरून माझा किंवा अर्जुनचा आवाज ताईच्या कानावर जाणार नाही. ती मात्र तिची योनी साफ करण्यामध्ये एकदम तल्लीन झाली होती, मग्न होती एकदम ती. मग हळूवारपणे जसं मी बाहेर आलो तसा अर्जुनसुद्धा माझ्यासोबत बाहेर आला. तो बाहेर आल्यानंतर माझ्याकडे बघून एक वेळ हसला आणि मला म्हणाला, सांग काय बघत होतास? मी मात्र गप्पच. आता माझ्या तोंडाला जवळजवळ कुलूपच लागलं होतं. काय बोलावं काय सांगावं मला काही सुचत नव्हतं. मी म्हणालो, अर्जुन काहीच बघत नव्हतो मी, आता जस्ट असा आत गेलो आणि मला काहीतरी आवाज आला, त्याच्यामुळं मी आता बघणार होतोच आत की तो आलास आणि तू माझ्या अंगावर हात ठेवलास. मला काही सुचलंच नाही आणि तुझ्या पाया पडतो, कोणाला काहीच सांगू नकोस. तो मला म्हणाला, असं आहे का? ठीक आहे, मी नाही कोणाला सांगणार, परंतु तुलासुद्धा माझं एक काम करावं लागेल. मी म्हणालो, ठीक आहे, सांग तू, तू जे सांगशील ना ते काम करतो, परंतु मी काय बघत होतो किंवा मी काय करत होतो हे तू कुणाला काही सांगायचं नाही. तो म्हणाला, ठीक आहे, नाही सांगणार, माझं काम करशील ना? मी म्हणालो, हो सांग, काय काम करू? तो मला म्हणाला, तू आता इथंच बाहेर बसायचं आणि आत यायचं नाही, अजिबात यायचं नाही म्हणजे अजिबात यायचं नाही. जमते का? तू जर आत आलास तर मी सर्वांना सांगून टाकेन तू काय बघत होतास आणि काय करत होतास. मी म्हणालो, ठीक आहे, मी नाही सांगणार कुणाला आणि आत पण नाही येणार. घराच्या पायरीवर मगाशी मी ज्या वेळेला जिथं बसलो होतो आणि मला जिथं बसून ताई आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेली होती त्याच पायरीवर मी आता परत बसलो. माझ्या माझ्या मनामध्ये मला वाटू लागलं, मला कुठून अवदसा सुचली आणि मी कशाला जाऊन त्या होलातून आत बघत होतो. जरी मी आत गेलो तर मेन दरवाजा तर बंद करायला पाहिजे होता. घराचा मेन गेट जर मी बंद केलो असतो तर अर्जुनला मी सापडलोच नसतो. आणि आता अर्जुन आत गेलाय, काय काय करेल काही सांगता येत नाही. मग तो सरळ आत गेला आणि आत जाऊन त्यानं ताईला हाक मारली. ती त्याला म्हणाली, अरे अर्जुन तू आलास का? थांब थोडंसं, मी आंघोळ करते. मग तो म्हणाला, अगं दरवाजा उघड, मला पण येऊ दे आंघोळ करायला. मग ताई त्याला म्हणाली, अरे बाहेर राजेश बसला आहे आणि तू कसा काय आत आलास? शांत बस उगं, जा तिकडं हॉलमध्ये जाऊन बस. परंतु अर्जुन तिला म्हणाला, अगं तू दरवाजा उघड, राजेश इथं नाही, तो बाहेर गेलाय, मी त्याला पाठवलं आहे संदीपकडं. मग ती म्हणाली, असं कसं काय तू पाठवलंस त्याला? तो म्हणाला, तू दरवाजा तर उघड अगोदर, इथं राजेश नाही म्हणजे नाही, तुला काय करायचं आहे, राजेशला मी सांभाळून घेईन, तू उघड तर दरवाजा उघड तर. आता ताईनं हळूवारपणे दरवाजा उघडला. मला वाटलंसुद्धा नव्हतं की दरवाजा उघडेल म्हणून. आणि दरवाजा उघडल्यानंतर पुढं काय होईल हे मला काही कल्पनासुद्धा नव्हती.
अगोदर तर ताई त्याला म्हणाली, अरे अर्जुन तू जा ना हॉलमध्ये, मी तिकडे येते. परंतु अर्जुन काही ऐकायला तयारच नव्हता. त्यानं खूप आग्रह करून हट्ट करून शेवटी तिला दरवाजा उघडायला लावलाच आणि तिनं दरवाजा उघडला. दरवाजा हळूच उघडल्याचा आवाज माझ्या कानी आला. मी चटकन बाजूला झालो, कारण दरवाजातून ताईनं जर मला बघितलं तर आणखीन काहीतरी रिकामाच कुटाणा व्हायचा. ही पण गोष्ट होतीच ना, आणि थोडं घाबरणं साहजिकच होतं. त्याच्यामुळं मी जरा शांत थोडा बाजूला झालो. ताईनं अगोदर खात्री करून घेतली की मी खरंच दरवाजामध्ये तर नाही ना. जसा मी तिला दिसलो नाही तसं तिनं अर्जुनला आत घेतलं आणि दरवाजा जोरात ढकलल्याचा आवाज आला. मग मी हळूवारपणे परत तिथंच आलो. आता मला खूप इच्छा होऊ लागली होती, ताई आणि अर्जुन काय करत असतील. ते बाथरूममध्ये दोघेच आहेत. ताईच्या अंगावर तर कस कपडे नव्हते. मी स्वतः तिला बघितलं होतं ती उघडी झाल्याचं. तिनं जी सेविंग करत होती, जे तिच्या योनीवरचे केस काढत होती, ते तिचं काम संपलं असेल का? असे एक ना अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये उद्भवू लागले होते. अर्जुनला ती तिचं उघडं शरीर कसं काय बघू देत असेल? अर्जुन आत आलाय तरीसुद्धा ती त्याला का बोलत नसावी? ती त्याला प्रतिकार का करत नसावी? असे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये येऊ लागले. आणि आता ताईच्या हसण्याचा आवाज येऊ लागला. अरे अर्जुन सोड ना मला, अरे काय करतोयस, राजेश येईल रे, सोड तू लवकर, तू बाहेर हो बघू, अगोदर तू बाहेर हो. असं ताईचं लटकच बोलणं माझ्या कानावर येऊ लागलं. कारण अर्जुनला जर तिला आत येऊ द्यायचं नसतं तर तिनं अगोदर दरवाजा उघडलाच नसता. त्यानं तिला फटकारून तसंच बाहेर काढली असती. परंतु तिनं असं काही केलंच नाही. त्याला तिने बिनधास्तपणे आत घेतलं होतं. त्या दोघाचा थोडा धिंगामस्ती आतमध्ये चालू झाला. माझ्या लक्षात येत होतं तो तिला काहीतरी करता, कारण ती खूपच हसत होती. बहुतेक तो तिला गुदगुल्या करत असावा. मग ती म्हणाली, अरे दाबू नकोस ना, मी काय म्हणते अर्जुन ऐक ना, अरे बाहेर तरी येऊ दे मला, तू बाहेर चल, अरे राजेश येईल. परंतु अर्जुनचं एकच वाक्य होतं, मी राजेशला सांभाळून घेईन, तू नको काळजी करू, तू गपगुमान बस आणि मला करू दे जे काही करायचे ते. मित्रांनो, जवळजवळ 15 ते 20 मिनटं त्या दोघांचा आतमध्ये काय नंगानाच चालू होता मला काही माहीत नाही, परंतु मला खूप इच्छा होत होती आता ते काय करतायत मला बघावं असं वाटत होतं. परंतु अगोदरच एकदा मी आता अर्जुनला सापडलो होतो आणि परत त्या दोघांचा खेळ बघताना किंवा ते दोघे काय करतायत हे बघताना जर त्या दोघांनी मला परत रंगे हात पकडलं तर मग मात्र माझा जीव गेलाच असता. त्याच्यामुळं मी मनावर दगड ठेवला आणि बाहेरच एकदम शांत बसलो. बाहेरच्या पायरीपेक्षासुद्धा मी थोडासा लांब थांबलो जाऊन, कारण कधी ते दरवाजा उघडतील आणि कधी बाहेर येतील हे मला माहीत नव्हतं. मित्रांनो, कथा कशी वाटली, पुढं काय घडलं काय नाही हे कथेच्या मी पुढच्या भागामध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कथा आवडली तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, मी अशाच प्रकारच्या याच्यापेक्षासुद्धा जास्त मस्त कथा सादर करायचं ठरवलं आहे. मेंबरशिप जर तुम्ही घेणार असाल तर कृपया कमेंट करा. Bye bye.